तिचे फ्रेंड्स आले बाबूला खेळायला, रोज येतात. कसा चाललाय तिच्या अंगावर.
हा.
हगी हगी करतो.
बघ तिच्याकडून त्या दिवशी पण असंच करत होता. <laughs>
पाडतो का खाली?
हा. तुला नीट नाही पकडलं मी, थांब इकडे. हा.
थांब, कपडे घालून शूट करा दोघांची सेम सेम.
नाही नाही.
भीती वाटते.
ए, ढिंकी टिकी ढिंकी टिकी.
तुला पाहिजे अजून एक बाबू खेळायला पाहिजे तुला अजून एक बाबू?
जास्त बोलू नका.
तुला पाहिजे अजून एक बाबू पाहिजे?
अजून माझे किती हाल बघायचे तुम्ही.
तुला भाऊ बाबू, तुला बहीण पाहिजे, एक छोटीशी बहीण पाहिजे पुढे 5 वर्षांनी बहीण पाहिजे तुला? नाही हा.
5 नाही ना, 10 नाही.
हे गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर welcome back to YouTube channel Mister Sandy and Mrs Komal. तर तुमचं स्वागत आहे आमच्या छोटूशा छोटूशा यूट्यूब फॅमिली चॅनलमध्ये. आणि इथे आहे आमची SK. अजून बिचारी उठली बघ, इथे हालत खराब आहे, तब्येत डाऊन आहे बिचारीची. अजून गोळ्याच चालू आहे, बिचारी वैतागली आहे. मला त्या लाईफला मला असं काय नाही, छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात लाईफमध्ये, तर आपल्याला सर्व स्ट्रगल करायचं आहे पुढे. आणि इथे त्याच्यासोबत आहे SK आणि आमच्या पुटू पुटू कुटू कुची काकू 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 मम्माला बोल ना, बोल मम्मी, बोल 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 SK बोल.
हेलो गाइस, अभी मैं जस्ट उठा हूँ. मम्मा के पहले मैं उठा हूँ और सुबह भी उठा था मम्मा के पहले.
और मम्मा के पहले मम्मी के आंग पे शुशु की.
और ना अभी शीशी किया था सुबह बहुत सारा, पर मैं ये किसी को बताऊंगा नहीं.
तो किसी को बताएंगे?
किसी को नहीं बताऊंगा मैं.
किती काय. आणि आजच्या ब्लॉगमध्ये असणार आहे त्यामध्ये बाबूचं शूट आहे. आणि कसला शूट आहे ते SK सांगेल तुम्हाला.
15 ऑगस्ट, उद्या 15 ऑगस्ट आहे, ब्लॉग आजच करायचं होतं.
उद्या 15 ऑगस्ट आहे, आज 14 ऑगस्ट आहे. तर लाईव्ह ब्लॉग अपलोडिंग करतो आम्ही. 15 ऑगस्ट आहे म्हणून शूट करणार आहे बाबूचं. एकदम मस्त कपडे पण आणले SKने, सर्व आणलेलं आहे. सो मम्माकडे चाललाय बाबू. पप्पू पप्पू कशा हाक करून बसायला लागली ना, एवढे दिवस हक नव्हतं केलं ना पिल्लूला. हा बाबू, मम्माकडे गेला, पप्पाला सोडून धोका दिला रे तुने, गोलीगत धोका दिला तुने, तर बुक्कीत thank you. हा असं कर बाबू, गोलीगत धोका देतो पप्पाला. काय स्वराज, चल बाबू आपण दोघं घरी जाऊया आपल्या. जायचं जातो माझ्यासोबत?
जायचं.
येतो येतो का बाबू?
जा फेरी मारून.
बाबू पप्पा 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 बोल, पप्पा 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 हसतोय. मम्मा. गाईस, तर बाबू आमचा सर्वात पहिले मम्मा बोलायला शिकलेला. मम्मा. फक्त राग आला, कोण वरडलं ना आणि राग आला काय भेटलं ना वस्तू तरच मम्मा बोलतो. बघ आता कसं बोलेल, पप्पा बाबा बोल, बाबा लय भारी बोलतो ना. आपले जय बाप्पा कुठे बाबू? जय बाप्पा कुठे? बाप्पा कुठे आपले? गणपती बाप्पा, बाप्पाचं मंदिर कुठे आपलं बाप्पा?
आपल्याला बाप्पा बुक करायला पण जायचं ना बाबू.
उद्या.
एक जो मजा असते ना लाईफमधली, सर्वात बेस्ट बाबूसोबत खेळायची.
हे दिवस असतात.
असा का पकडला मोबाईल?
बरोबर आहे, आडवा. हे दिवस तुम्ही सांगा, 9 महिन्याचा होईल आता पटापट, किती वाटतो का?
सो गाईज, 9 महिन्याचा आमचा बाळ व्हायला आला. बघता बघता एवढा फास्ट वाढला का विचार नाही करू शकत. खेळता खेळता आता उभा राहणार आहे. इमोशनल लागी. बाबू, बाबू मोठा झाला ना, पप्पा मम्मीला सांभाळेल ना तू? हां, सांभाळेल ना? एकत्र राहील ना तू आमच्यासोबत?
सांभाळेल तो. तो आपल्या शिकवणीतला पोरगा असेल.
तुला पाहिजे अजून एक बाबू खेळायला पाहिजे तुला अजून एक बाबू?
जास्त बोलू नका.
तुला पाहिजे अजून एक बाबू पाहिजे?
अजून माझे किती हाल बघायचे तुम्हाला?
तुला भाऊ, बाबू तुला बहीण पाहिजे, एक छोटीशी बहीण पाहिजे पुढे? 5 वर्षांनी बहीण पाहिजे तुला? नाही हा,
5 नाही ना, 10 नाही. तुम्हाला माझे अजून हाल बघायचे आहेत का?
5 वर्षांनी बहीण एक बाबूला खेळायला सोबतला खेळायला. हा बाबू, चालेल ना? एकटा एकटा वाटेल ना बाबू?
मी कट करते ब्लॉग. नको बोलते.
पप्पा काय बोलतो काय माहिती. मग छोट्या पोरांचा ना दातीला लागतात ना, असे बोलत बसत काही. पप्पा पप्पा.
कालच्या ब्लॉगमध्ये कमेंट आली, बाबू नव्हता.
ए, ए. बाबूची मालिश झाली, आंघोळ बाकी आहे थोडीशी, म्हणून तो बसलाय असा.
हे जाणार होते घेऊन बाबूला, पण बाबूच झोपून गेला. ए, तुला पण तशी मस्ती लागते ना बाबडे?
डॉल आहे डॉल, एक छोटी डॉल खेळायची. कधी विचार नव्हता केला लग्न होईल एवढं मोठं हो आपण आणि आपल्याला पण पोरं होईल आणि पोरं सांभाळायच्या किती. म्हणजे पहिले वाटायचा पोरं म्हणजे लाईफ खराब होते, पण जेव्हा पोरगा होतो ना, ते जे हर एक मुमेंट्स बघतो ना आपण लाईफमध्ये, सर्वात बेस्ट. पहिले कसं तो असं दवाई करायचं, झोपेमध्ये इशारे करायचे. ज्यांना बेबीज झाले ना, तर माझ्यापैकी ना, माझ्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये ना 50 म्हणजे पब्लिक ना माझ्या ब्लॉगमध्ये ना, आमच्या चॅनलमध्ये आहे ना, त्यांना छोटे बाळाच असेल, कारण का तसे फॅन्स आमच्या इथं जास्त झाले, तर त्यांना माहिती असेल काय मुमेंट्स असते ती. म्हणजे बेबीला कोणतं तुम्ही तुमच्या बहिणीला पोरगा असेल, भावाला कोणाचा बघत असेल ना, तर छोट्या मोठ्या एवढे मस्त झोपेमध्ये असे इशारे करतात, लय भारी रडतात आणि देवाशी पण बोलतात ना बाबा. तुम्ही बोलायचे ना देवाशी? हां, बाबू राग आला लगेच वरती तुला. बाबू काय तुला नाडी तोडायची आहे का? सांग मला, तोडायची पिल्लू नाडी तुला? चला, let's गो, शूटची तयारी करूया.
त्या बाबूसाठीचा टी शर्ट आणलेला आपण.
तर पिल्लू, शूटची तयारी करू आपण.
तुम्ही करेल डेकोरेशन.
कोण? आपण दोघं थोडीशी मदत करू.
रात्री करूया ना.
रात्री मला जिम आहे म्हणून रात्री नाही येऊ शकत.
रात्री आल्यावर.
नाही, सॉरी, मी नाही ना.
तुम्ही तर बोलले आज तो उद्या नाही येणार. हट्टी झालाय, त्याला जे पकडायचं ते पकडायचंच आहे.
काय काय नाही भेटणार तुला, काय नाही भेटणार. काय
ही कोणची बकरी आहे?
मम्मी.
बाबूचे फ्रेंड्स आले बाबूला खेळायला, रोज येतात. बघ कसा चाललाय तिच्या अंगावर.
हा हा.
हगी हगी करतो.
बघ तिच्याकडे, त्या दिवशी पण असंच करत होता. पाडतो का खाली? हा.
हे काय बाबू?
काय माहिती काय नाते संबंध याचे.
हग करून बसलाय बघ
मी
नाही, त्या दिवशी पण
तिने.
मोठी होऊन चालले ना.
असं. हा
मग आता मी मोठी होऊन चालले.
हा, तू मोठी दीदी आहे ना, म्हणून तुझ्याकडे येतो ना तो.
मोठी होत चालली आता मग.
तू मोठी होत चालली ना.
हा तो छोटा आहे.
हा.
मला तर मारतो नाही.
हे बघा हो, कसा बसलाय हग करून.
ओ बाई.
अगं बाई, मला मारतो.
घाबरली.
हा.
हिला दाखव ना.
तिला कर ना, हिलाच करतो का नुसतं?
तिच्याकडे नाही जातो, तो तिच्याकडे जातो आहे का तो. तो त्या दिवशी असंच करत होता.
आऊ बोलतोय.
अय हगी हगीवाल्या, नुसतं हग करत असतो का पोरींना?
आज तू काय का ते काय?
अरे तिचा आवाज ऐकून बघ कसं बघते. ये.
काय बघू चालली गं?
हे बघ, तिला पण खाली पाडली.
गाईस, तर बाबूच्या मैत्रिणी आल्या बाबूला भेटायला.
काय गं?
बघा बघा बघा.
जा तू, मी तुझ्याची करते.
अरे हो, माझ्याकडे पण येत ना असं.
नाही का?
पोरींच्या गळ्यात पडतो का रे?
नाही, मी तर पहिले डाळीचं पाणी ते दिलं, पण आता ही नव्हती 2 दिवस, टेन्शन नाही ना मला.
तर रिद्धी आली आमच्या घरी बघा. बाबू.
खातो म्हणजे झोपतो जरी ना तो.
रिद्धी, ए रिद्धी, तू पण शूट करणार आहे बाबू सोबत?
ठीक आहे, इथे बस. अरे चल चल बाबू, रिद्धी तू ये इथे. इथे. हे बघ, हे बघ, खेळून बघ. ए, बाबू कुठे बाबू? अरे वा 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 वा, दोन दोन बाबू, दोन दोन बाबू.
वेदू.
रिद्धीचे दादा आहे ना. अरे थांब बाबू थांब, तुला नीट नाही पकडलं मी, थांब इकडे. हा.
जा. थांब, कपडे घालून शूट करा दोघांची सेम सेम.
नाही नाही.
केसांवर हात जात भीती वाटते.
ए, ढिंक टिकी ढिंक टिकी ढिंग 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 ढिंग.
गाईस, अभी आए हम जिम से घरी आणि जिममध्ये आज लय राडा केला. त्या कॉम्पिटिशनचा फोटो होते, त्याच्यावरून चिटिंग झालेली ज्यांची, म्हणजे कसं असं लायकी नाही ना त्यांची,
तेव्हा थोडं लेट झाले का?
हे बसा.
नकली लाईक घेतलेल्या विनरसाठी. तर मी जाम राडा केला जिममध्ये.
आपले ओरिजिनल आहे.
ब्लॉग काढला असता मस्त आला असता. जे मेहनत करून पुढे येतो ना तर सक्सेसफुल असं. अशी चिटिंग करून नकली लाईक घेतलेले, आज अशी ॲक्शन घेतली जिममध्ये. तर आता चेंज झालेला आहे, बघू नंतर काय.
मी जर असती तर मीच विनर असती. मला 15,000 लाईक येतात.
हा, तू तर किंग आहे. आणि आता आपण करणार आहे ते म्हणजे काय, बाबूचा शूट करणार आहे ढिंगी.
हे बघ, याच्यात कपडे आहेत.
आणि बाबूसोबत कोणाचा शूट आहे?
गाईज, मला सांगा की ना मला ना पोट आलायचं, जे पण लेडीज असतील ना, तर मी झुंबा क्लास लावू का जिम लावू का योगा लावू? तुम्ही मला ऑप्शन
ए
तिघी लाव, तिघी यश कर.
सांगा कमेंट. ती मला तिथे जिवंत राहायचंय, कामं करायचे.
आणि कसला शूट आहे, कोणासोबत आहे माझी बाबूचा? आज एक बाबूचा नाही.
मी आज माहिती आम्ही कुठे गेलो तर माहिती, आम्ही ना ड्रायफ्रुट्स वगैरे आणले मम्मी पप्पांनी मला खायला ना काढले.
कुठे? ब्लॉग नाही काढला? ब्लॉग नाही काढला?
बाबू असताना, तुम्ही असताना ब्लॉग काढा. आणि गणपती बाप्पाच्या इकडे जाऊन आलो, पण ते बोलले तुम्ही आल्यावर बुकिंग करू. मस्त मस्त आहेत बालगणेश.
ठीक आहे, चला. आणि हे बघा, आता आपण दाखवतो बाबूसोबत दोन बाबूचे शूट आहे आपल्याकडे. सेम म्हणते बघा, दोन दोन बाबू आहे.
तेव्हा त्याचे पाय पकडायला चालले.
हे बघ किती मस्ती करतात हे बघा. हे बघ, दोन दोन बाबू आहे.
चला आतमध्ये.
हा बाबू आहे आणि बेबी आहे.
एकच मंथ, फक्त 10 दिवसाचा फरक आहे. ही 10 दिवस मोठी आहे ना?
नाही, छोटी.
छोटी आहे ना, मोठी आहे?
नाही, छोटी छोटी आहे.
छोटी आहे का 10 दिवस?
बाबू झाला ना तो झाला.
ही दुसरी. दोघी सेम दिसतात ना?
त्या दोघी सेम आहेत.
ए, स्वराज, काय झालं, काय झालं पप्पा?
बाय बाय. त्याला तिला घेतलं, मला कोणी घेतलं नाही. घ्या त्याला पण. काय कर रिद्धू दीदीला.
अरे बापरे, तू राहते माझ्याकडे राहते. अच्छा.
ए, बाय कर बाबू, बाय कर. अरे.
तुला कोणीच नाही घेणार आता.
त्याला आई सवय हा. हा काय आमच्याकडे चार
त्याला, हा, त्याला सवय झाली.
झाला पण एवढा खास नाही झाला, पण झाला शूट, म्हणजे कसा तरी केला. आता बरं पण नाही तर समजून घेऊया आपण. आणि आता घेऊया डाईट करून. तर मी माझी डाईट बनवतो, डाईट बनवूया आणि मग मला परत जायचं आहे बाहेर.
बाबूची मम्मी आजारी असल्यामुळे बाबूचं जास्त मेहनत नाही घेता आली. ठीक आहे.
ठीक आहे, जितका केलं तेवढं बस आहे. तू बरी हो, बस आहे आमच्या साठी तेवढं. बाबू काय, आपण चार बाबू काढू शकतो. तू बरी हो.
अरे तुम्ही गप्प बसा रे. आधीच माझी नॉर्मल डिलिव्हरी, माझं सीझर झालं, तुम्हाला काय बघायचं अजून माझं?
मजा करतोय.
अजून तुम्हाला किती माझं दुःख बघू शकतात माझे. एकदा मला परवा टाके काढायला बोललेले, मला त्याचं टेन्शन आलं का टाके ते डॉक्टरचे पटकन असे खेचून काढतात ना, खूप भीती वाटते मला. बबड्याजी, मेरे को धोके दो ना अच्छे से.